Solapur शहरातील रामलाल चौकात असणाऱ्या प्रधान आय हॉस्पिटलच्या वतीने स्वातंत्र्य दिनानिमित्त प्रधान ट्रस्टच्या माध्यमातून मोफत लसिक लेझर तपासणी शिबिर संपन्न झाले. 15 ऑगस्ट निमित्त सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत हे शिबिर आयोजित करण्यात आले आहे. सवलतीच्या दरात चष्म्याचा नंबर घालवण्यासाठी ही सुवर्णसंधी 18 ते 40 वयोगटातील व्यक्तींसाठी या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आली आहे. या शिबिरामध्ये डॉक्टर विराज प्रधान आणि डॉक्टर स्वाती प्रधान यांनी रुग्णांची तपासणी केली तसेच मार्गदर्शन केले. या शिबिराला मोठ्या प्रमाणावर रुग्णांनी उपस्थित राहून मोफत तपासणीचा लाभ घेतला.
तरुणपणी जो मुलांना मुलींना जो नंबर असतो, जास्तीचा नंबर असतो, ज्याच्यामुळे त्यांना त्यांना व्यवसायात संधी प्राप्त होत नाही किंवा नजरेमध्ये देखील त्यांना काही डिफिकल्टीज, अडचणी येऊ शकतात, अशांसाठी आम्ही त्या लॅसिक लेझरनी नंबर पूर्णपणे घालवू शकतो. तर अशी ती लेझर प्रणाली आहे. परंतु आपल्या समाजामध्ये असे अनेक लोक आहेत, अशी अनेक मुलं असतात, गरीब शेतकऱ्यांची मुलं असतात, कामगारांची मुलं असतात की ते अलीकडे महत्त्वाकांक्षी असतात, त्यांना आयुष्यात काहीतरी करायचं असतं, पुढे जायचं असतं. पण अशा वेळेला जर जास्त नंबर, जाड नंबर असेल तर ती एक अडचण ठरू शकते. आणि अशांसाठी आम्ही अगदी सुरुवातीपासून दरवर्षी 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी अशा 2 दिवशी हा जो कॅम्प आहे, जो फ्री कॅम्प किंवा कमी खर्चामध्ये आम्ही जी ट्रीटमेंट करून देतो, तर तो उपक्रम राबवत आहोत. मोतीबिंदूच्या साठी किंवा काचबिंदू किंवा इतर आपण पाहतो की बरीच शिबिरं होतात, परंतु लॅसिक लेझर ही एक अशी ट्रीटमेंट आहे की ज्याच्यामध्ये खूप अद्ययावत आधीची तपासणी, ट्रीटमेंट खूप त्याच्यामध्ये अचूक असायला पाहिजे आणि नंतरची जी केअर आहे त्याबद्दलसुद्धा, तर ह्याच्यामध्ये खूप एफर्ट्स, खूप प्रयत्न करायला लागतात, खूप आमचा वेळ आणि त्यासाठी प्रयत्न देखील करायला लागतात. पण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जे साधारण मध्यम स्थितीतले, गरीब स्थितीतले जी विद्यार्थी आहेत, तर त्यांना केवळ नंबर आहे याच्यामुळे अडचण येऊ नये आणि त्यांना पुढे जाता यावं त्यांच्या आयुष्यामध्ये, व्यवसायामध्ये, ह्याच्यासाठी आम्ही कमी खर्चात तपासणी, प्री ऑपरेटिव्ह म्हणजे ट्रीटमेंटच्या आधीची तपासणी तर आम्ही पूर्ण मोफत करतो आणि त्या लॅसिकच्यासाठी लागणारे जे वर्कअप म्हणतो ते 20% त्याच्यामध्ये सवलत देतो आणि लॅसिक लेझरची प्रत्यक्ष जी ट्रीटमेंट आहे, प्रक्रिया आहे, त्याच्यामध्ये देखील आम्ही 20% सवलत देतो. तर त्याच्यामागचा हेतू हाच आहे की जास्तीत जास्त मुलांना त्याचा फायदा यावा आणि तेवढ्यासाठी त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना पुढे जाण्यासाठी अटकाव होऊ नये.